नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात विजय न्यूज वैरागचे जागृत ग्रामदैवत श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज वैराग प्रतिनिधी श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज हे वैराग नगरीचे आराध्य दैवत असून महाराजांचा प्रवास हा नेपाळ प्रांतातून सुरू झाला संतनाथ महाराज हे नाथ संप्रदायातील असून मच्छिंद्र गोरक्षनाथ यांच्या रूपात विराजमान आहेत संतनाथ महाराज मार्गक्रमण करीत करीत ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानीच्या सानिध्यात आले त्यानंतर वैराग येथील नगरीत साधने जाण्याचा आई भवानीने आदेश दिला त्यावेळी वैराग नगरी दंडकारण्यामध्ये विराजमान होती या दंडकारण्यामध्ये हिंस्र पशुपक्षीही होते एक नदीही वाहत होती त्यामुळे संतनाथ महाराजांचा मुक्काम या नगरीत वाढला संतनाथ महाराजांनी याच अभयारण्यात आपली साधना सुरू केली काही गुराखी पशु चारण्यासाठी अभयारण्याच्या चा आसपास येत होते त्यामध्ये तात्याबा घोंगडे हे देखील होते तात्याबा घोंगडे यांना साधू संतांची सेवा करायला खूप आवडत असे त्यांनी संतनाथ महाराजांना पाहिल्यानंतर त्यांच्या सेवेत रममान झाले त्यांची भक्ती आणि निष्ठा पाहून पुढे संतनाथ महाराजांनी त्यांच्यावर प्रसन्न होऊन लक्ष्मीपुत्र असे वरदान दिले त्यानंतर संतनाथ महाराजांची जाण्याची वेळ आली त्यावेळेस घोंगडे यांनी संतनाथ महाराजांना थांबण्याची विनंती केली त्या विनंतीचा मान करून महाराजांनी सध्याच्या मंदिरात संजीवन समाधी घेतली संतनाथ महाराजांना अष्टसिद्धी प्राप्त असल्यामुळे एकाच वेळी आठ ठिकाणी ते प्रकट होऊ शकतात त्यांच्या आशीर्वादानेच तात्याबा घोंगडे यांनी संतनाथ महाराजांची बरीच मंदिरे व घाट बांधले आजही आपल्याला ती बघायला मिळतात संतनाथ महाराजांच्या संजीवन समाधीनंतर तेथे भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आले त्यांच्यानंतर नाथ संप्रदायाचे अनेक विद्वान साधू संत या मंदिरात येऊन गेले आहेत त्यात फुलनाथ भूतनाथ त्रिवेणीनाथ महाराजांचा समावेश आहे महाराजांच्या या यात्रेचा इंग्रजांच्या गॅझेट बुकमध्ये देखील समावेश आहे राज्यातील सर्वात मोठी चौथ्या क्रमांकाची यात्रा अशी नोंद या गॅझेटमध्ये आढळते हे मंदिर प्राचीन असून मंदिराची संपूर्ण बांधणी हेमाडपंथी दगडी आहे हे मंदिर इसवी सन सोळाशे दोन मधील असून घेतली आहे असा इतिहासात दाखला मिळतो या मंदिरावर उत्कृष्ट दगडी कलाकृती पाहून मन अगदी प्रसन्न होते मंदिराच्या आतील मोकळ्या परिसरात नयनरम्य फुलांचा बगीचा भाविक भक्तांच्या सहकार्यातून साकारण्यात येत आहे श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांचा संजीवन समाधी सोहळा म्हणजे यात्रा श्रावण शुद्ध नारळी पौर्णिमेला हा मुख्य दिवस संजीवन समाधी सोहळा म्हणून साजरा केला जातो श्रावण महिन्यातच यात्रेचे पाच दिवस कार्यक्रम चालतात सर्व मानकरी एकत्र येऊन ही यात्रा साजरी केली जाते सर्व जाती धर्माच्या लोकांना या यात्रेत मानकरी म्हणून मानाचे स्थान दिले जाते संतनाथ महाराजांच्या अनेक आख्यायिका प्रसिद्ध असून भाविक भक्तांच्या मदतीला धावून येणारे जागृत देवस्थान म्हणून हे सर्वत्र प्रसिद्ध आहे